पावसाळा सुरू झाला की डासांची समस्या सुद्धा भयंकर वाढते. पण तुम्हाला माहिती आहे का की काही घरगुती पद्धतींचा वापर करून डासांच्या या समस्येपासून बऱ्याच अंशी सुटका मिळू शकते. तर ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पावसाच्या आगमनामुळे कडक उन्हापासून दिलासा मिळतो हे खरंय, पण या ऋतूसोबत अनेक आजार सुद्धा येत असतात. पावसामुळे वातावरणात थंडावा असतो, पण या ऋतूमध्ये आपल्या शरीरावर अनेक आजारही होतात. या आजारांमागील मुख्य कारण म्हणजे डासांची समस्या. डास चावल्यामुळे लोकांना खूप ताप, श्वास घेण्यास त्रास आणि आरोग्यासंबंधित इतर समस्या सुद्धा हळूहळू उद्भवू शकतात. डेंग्यू, मलेरियासारख्या गंभीर तापांना कारणीभूत ठरणारे डास हे घरात नक्कीच त्रासदायक ठरतात. मग याला पर्याय म्हणून तुम्ही मच्छरदाणी, mosquito repellent असे अनेक उपाय करूनही तुम्ही हैराण असाल तर काही घरगुती उपाय नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. डासांना रोखण्यासाठी बाजारात अनेक औषधं आणि फवारण्या सुद्धा आहेत, परंतु त्यातील असलेली रसायनं आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. तर याला बेस्ट ऑप्शन म्हणजे काय, तर कडुलिंबाचं तेल. कडुलिंबाचं तेल हे पारंपरिक उपाय आहे. खोबरेल तेलात थोडंसं कडुलिंबाचं तेल मिसळा आणि तुमच्या संपूर्ण अंगाला लावा. यामुळे तुमच्या आजूबाजूला डास हे फिरकणार सुद्धा नाहीत. किंवा मग थोडं तेल दिव्यात घालून जाळा, म्हणजे तुमच्या सगळ्या घरभर नैसर्गिक सुगंध पसरेल आणि डास सुद्धा नाहीसे झालेले तुम्हाला नक्कीच दिसेल. हे तेल इतकं नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि कीटकनाशक असतं की डासांना त्याचा वास सुद्धा सहन होत नाही. त्यामुळे पावसाळ्यात जेव्हा घरात डासांचा उपद्रव वाढतो ना, तेव्हा या महागड्या केमिकल स्प्रे वापरण्यापेक्षा एकदम सोपा आणि नैसर्गिक उपाय म्हणजे कडुलिंबाचं तेल तुम्ही एकदा तरी वापरून बघाच. दुसरं म्हणजे कापूर. हा तर घराघरात पूजेसाठी असतोच, पण याचा वापर डास पळवायला सुद्धा एक भन्नाट ऑप्शन आहे. रात्री झोपायच्या आधी एक वाटी थोडं गरम पाणी घ्या, त्यात 2 ते 3 कापराचे तुकडे टाका आणि ही वाटी तुम्ही तुमच्या झोपायच्या खोलीत, कोपऱ्यात किंवा फॅन खाली ठेवा. गरम पाण्यामुळे कापूर हळूहळू विरघळतो आणि त्याचा सुगंध खोलीभर पसरतो. हे सुगंध आपल्याला शांत झोपायला मदत करतात, पण डासांना मात्र तो अजिबात सहन होत नाही. ते सुगंध लागल्याबरोबर ते घर सोडून पळायला जातात आणि हे अगदी सोपं आणि साईड इफेक्ट फ्री ऑप्शन आहे. आता आपण बघूयात अशा काही वनस्पती ज्याने डास नाहीसे होण्यास फार मदत होते. तुम्हाला घरात अशी काही झाडं लावायची आहेत ज्याचा वास हा डासांना अजिबात आवडत नाही. तुळशीचं रोप हे डासांना खूप त्रास देतं. तुळशीचं रोप फक्त धार्मिक दृष्टिकोनातच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. याच्या पानात असलेल्या नैसर्गिक तेलामुळे डास दूर पळतात. तुळशीचं रोप मुख्य दरवाजाजवळ, खिडकीपाशी किंवा जिथून डास आत येतात तिथे तुम्ही लावू शकता.
याशिवाय तुळशीची काही पानं तुम्ही उकळून त्याचं पाणी जर घरात शिंपडलं तरी डासांचा नायनाट होण्यास नक्कीच मदत होते. आता पुढचं झाड म्हणजे लेमन ग्रास, ज्याला आपण गवती चहा असं सुद्धा म्हणतो. याच्या वासात ना नैसर्गिक सिट्रोनेला ऑइल असतं. हे डासांसाठी अत्यंत नकोसं असतं. लेमन ग्रासचं झाड लावणं अगदी सोपं आहे आणि त्याची काडी सुद्धा आरोग्यासाठी गुणकारी ठरते. स्वयंपाकघराच्या खिडकीपाशी किंवा बाल्कनीत हे जर रोप ठेवलं तर घरात सुगंध सुद्धा दरवळेल आणि डास सुद्धा नाहीसे होतील. पुढचं म्हणजे तज्ज्ञांनी सुद्धा शिफारस केलेला उपाय म्हणजे चहाच्या झाडाचं तेल म्हणजेच टी ट्री ऑइल. तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की चहाच्या झाडाच्या तेलात असणारे नैसर्गिक घटक इतके प्रभावी असतात की डास त्यांच्या वासाच्या आसपास सुद्धा फिरकत नाहीत. या तेलामध्ये अँटीसेप्टिक, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. यामुळे फक्त डासांपासूनच संरक्षण करत नाही तर तुमच्या त्वचेला सुद्धा कोणताही त्रास न होता उलट लाभच मिळतो. विशेषतः पावसाळ्यात त्वचेला ओलावा आणि बॅक्टेरिया लागण्याची जास्त शक्यता असते, तिथे टी ट्री ऑइल खूपच चांगलं काम करतं. तर मंडळी, हे टी ट्री ऑइल वापरायचं कसं, तर अगदी सोपं आहे. तुम्ही थोडं टी ट्री ऑइल फक्त 2 ते 3 थेंब घ्या, एक चमचाभर नारळ किंवा बदामाच्या तेलात हे मिसळा. हे मिश्रण संध्याकाळी मानेवर, हातावर, पायावर म्हणजेच डास जिथं जास्त चावतात तिथं हलकसर लावा. पण लक्षात ठेवा, शुद्ध टी ट्री ऑइल कधीही डायरेक्ट तुमच्या स्किनवर लावू नका, कारण काही संवेदनशील त्वचांना यामुळे चटकन जळजळ होऊ शकते. तर असं छोटंसं पण कमाल करणारं हे तेल, चहाच्या झाडाचं तेल एकदा तुम्ही नक्कीच वापरून बघा. यामुळे डास पळतील, तुमची त्वचा सुद्धा फ्रेश राहील. तर मंडळी, केमिकल स्प्रे या पावसाळ्यात बाजूला ठेवा आणि घरातलेच हे सोपे नैसर्गिक उपाय तुम्ही वापरून बघा आणि डासांपासून मुक्ती मिळवा. तर मग ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फेसबुकला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.